कंटाळा त्याचं वर्णन करता करता कंटाळा, इतके मुख होते त्याला तरी काय झाला कंटाळा त्याची काय वर्णन करता करता. जनाबाई महाराज काय म्हणतात, तो वर्णन करता करता कंटाळा एवढा महिमा काय आहे त्या देवाच्या नावात आहे, त्या प्रभू श्रीरामाच्या नावाने काय महाराज दगडंसुद्धा काय झाले पाण्यावर तरंगले महाराज, तरंगले. ही गोष्ट कुठे गेली? रावणाकडे गेली. रावणाकडे गेली असताना रावण काय म्हणला, आता रावणाची इमेज माहीत होती लंकेतल्या सगळ्याला माहीत होती रावण काय श्रेष्ठ आहे, रावणाला कुणी हरू शकत नाही. आता रावणाची इमेज काय सगळ्यात टॉप होती तिथं लंकेत. पण आता ही गोष्ट कळल्यावर तर रावणाची इमेज थोडी डाऊन झाली बघा. काय प्रभू श्रीरामाच्या नावाने दगड तरंगले, मग रावणाची इमेज काय झाली थोडी डाऊन झाली. मग रावण काय म्हणला, करू आपण बी बनव म्हणे, एक कुंड बनवला मोठा पाण्याचा. मग त्याच्यावर रावणाने काय केलं, रावणाचं नाव टाकलं आणि जवळ घेतला दगड आणि एक मंत्र मानला आणि तो पाण्यात टाकला. मग तो काय दगड तरंगायला लागला महाराज. मग आता बायकोला माहीत असतं आपला नवरा किती पाण्यात आहे, काय बायकोला माहीत असतं आपला नवरा किती पाण्यात आहे. मंदोदरी काय होती जवळच उभं होती बघा. मंदोदरी म्हणजे मंदोदरीने जवळ घेतलं रावणाला आणि म्हणाली तुम्ही काय केलं खरं सांगा. म्हणे ही गोष्ट आपल्या दोघांचंच ठेव, कोणाला सांगू नको, मी तुला सांगतो. म्हणे मी दगडावर नाव लाग नाव काय टाकलं, रावण टाकलं म्हणे. पण त्या दगडाला शपथ कोणाची दिली, प्रभू श्रीरामांची शपथ दिली म्हणे. तू जर बुडाला तर तुला प्रभू श्रीरामांची शपथ आहे. अखेर काय त्या देवाच्या नावाने दगड सुद्धा तरंगले महाराज. एवढा महिमा काय आहे त्या देवाच्या नावाचे. मग ते शेषा काय वर्णिता काय आले, सीमा झाली त्या शेषाला, बोलताय नाही पुढं. एवढे वर्णन आहे प्रभू श्रीरामांचे, एवढे वर्णन आहे त्या भगवंताचे. हेच महाराज जनाबाई महाराज काय सांगतात, तृतीय चरणात सांगतात.
ऐसा नामाचा महिमा.